नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, मनोज jarange यांची मराठा आरक्षणाची मागणी सरकारने मान्य केलेली आहे. jarange यांच्या मागणीनुसार कुणबी नोंदी आढळलेल्या नागरिकांच्या सगळे सोयऱ्यांना प्रतिज्ञापत्राच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र आता मिळणार आहे. एकंदरीत मराठ्यांनी jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन केलं त्याला यश मिळालं असं म्हणायला पाहिजे, कारण जी मागणी jarange यांनी केली होती ती मागणी राज्य सरकारने मान्य केलेली आणि त्यामुळे नवी मुंबईत सुरू असलेलं मराठ्यांचं आंदोलन आता मागे घेतलं जाणार आहे असं सांगितलं जात आहे. एकंदरीत मित्रांनो, हा मराठ्यांचा त्यांच्या हेतूप्रमाणे विजय आहे. पण मित्रांनो, या विजयाच्या प्रसंगी jarange यांनी devendrafadnavis यांचेही आभार मानले पाहिजे, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा हा राज्यात अनेक वर्ष उपस्थित करण्यात आला होता आणि विशेषतः जे मराठे म्हणवतात स्वतःला असे राज्यकर्ते या राज्यात होते, पण त्यांनी कधीही मराठा आरक्षणाचा मुद्दा तडीस नेला नाही. उलट मराठा आरक्षणाचा मुद्दा काढला की तो बाजूला टाकायचा. ज्या व्यक्ती असा मुद्दा काढतील त्यांना आपल्या पक्षात असतील तर लांब करायचं, अन्य पक्षात असतील तर त्यांच्यावर अनैसर्गिक बहिष्कार टाकायचा. असे प्रकार या राज्यात भरपूर झाले. शालिनीताई पाटील हे त्याचं एक उदाहरण आहे. तर सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की मराठ्यांच्या आरक्षणाबाबत आतापर्यंत प्रयत्न झाले नाही. ज्यावेळेस devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखालील भाजपचं सरकार महाराष्ट्रात आलं त्यावेळेस अर्थातच मराठ्यांनी लाखांचे मोर्चे काढले आणि तेव्हा प्रथम devendrafadnavis यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा हा तडीस लावायचा असा निर्धार केला. devendrafadnavis यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं, ते हायकोर्टात टिकून दाखवलं. पण मित्रांनो, devendrafadnavis हे जोपर्यंत मुख्यमंत्री होते तोपर्यंत हे सगळं व्यवस्थित सुरू होतं. हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं, पण devendrafadnavis हे काही मुख्यमंत्री राहिले नाही.
त्यानंतर जे मविआचं सरकार आलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यांनी सुप्रीम कोर्टात सरकारच्या वतीने बाजूच मांडली नाही आणि मग सुप्रीम कोर्टात ते आरक्षण रखडलं गेलं. सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की devendrafadnavis यांनी मराठा आरक्षणाबाबत पहिली पहल केली, पहिला पुढाकार घेतला आणि त्यानंतर मराठा आरक्षणाबाबत जे नंतरची आंदोलनं झाली याचा सगळ्यात महत्वाचा बेस हा अर्थातच devendrafadnavis यांनी मराठ्यांना दिलेलं आणि हायकोर्टात टिकून दाखवलेलं मराठा आरक्षण होतं. आता ते जर devendrafadnavis यांनी केलं नसतं, ते जर हायकोर्टातच रद्द झालं असतं तर पुढे हा मुद्दा जाऊ शकला असता का? आणि आतापर्यंत म्हणजे इतकी वर्ष राज्यात काँग्रेसचे सरकार होतं, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस असं सरकार होतं, ते मुख्यमंत्री असताना अर्थातच मराठ्यांनी काही लाखात लाखाचे मुद्दे त्या मुद्दे नाही, मोर्चे काही काढले नाहीत. पण आता devendrafadnavis यांच्या काळात मराठा आरक्षणाची मागणी केली आणि devendrafadnavis यांनी ही मराठ्यांना टिकेल, कोर्टात टिकेल असं आरक्षण देऊ असं म्हटलं आणि त्याप्रमाणे त्यांनी दिलं. jarangepatil यांनी ज्यावेळेस मराठ्यांचा मोर्चा काढला त्यावेळेस त्यांनी सर्वाधिक टीका devendrafadnavis यांच्यावर केली. devendrafadnavis हे मराठा आरक्षणामध्ये खोडा घालतायत असा jarange यांचा आरोप होता. devendrafadnavis काहीही बोलले नाहीत. मुख्यमंत्री अर्थातच एकनाथ शिंदे होते, devendrafadnavis उपमुख्यमंत्री होते आणि त्यामुळे मुख्यमंत्री या नात्याने आता आपण निर्णय घेऊ शकत नाही, तो निर्णय मुख्यमंत्री घेऊ शकतात हे मान्य करून मित्रांनो devendrafadnavis या सगळ्यातून बाहेर राहील. पोलिसांनी मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्यांवर लाठीचार्ज केला, त्याचाही ब्लेम devendrafadnavis यांच्यावर टाकण्यात आला. पण devendrafadnavis शांत होते, ते एकही शब्द बोलले नाहीत. मात्र मराठ्यांना आरक्षण देण्याबाबत पडद्यामागच्या ज्या हालचाली होत्या त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत devendrafadnavis हे कणकभरही पाठी नव्हते.
ते त्यांच्या सोबत काम करत होते आणि यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत होते. आणि सरते शेवटी मित्रांनो, आज ज्यावेळेस हे आरक्षण jarange पाटील यांची मागणी मान्य झाली, सगळ्या सोयऱ्यांनाही आरक्षण मिळावं, कुणबी प्रमाणपत्र मिळावं, <clears throat> त्यावेळेस devendrafadnavis यांनी त्याचं सगळं श्रेय हे एकनाथ शिंदे यांना दिलं. devendrafadnavis म्हणाले की आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने या संदर्भात अतिशय सकारात्मकता दाखवली आहे. आम्हाला आज आनंद आहे की मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आज प्रश्न सुटलेला आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर jarange पाटील वारंवार devendrafadnavis यांना टार्गेट करत होते, लक्ष करत होते, पण devendrafadnavis यांनी त्याबद्दल मनात किंतु परंतु ठेवला नाही. उलट आज devendrafadnavis यांनी मनोज jarange यांचं अभिनंदन केलं. devendrafadnavis म्हणाले की मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो, त्यांनी हा मार्ग स्वीकारला. आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की जो काही मार्ग आहे तो कायदेशीर काढावा लागेल, संविधानाच्या आधारावर काढावा लागेल आणि म्हणून आपल्याला सरसकट देता येणार नाही, पण ज्यांच्याकडे नोंदी आहेत त्यांच्या रक्तातील लोकांना आपल्याला ते देता येईल. आणि आज त्याप्रमाणे हे आरक्षण किंवा हे कुणबी प्रमाणपत्र हे देण्याचा निर्णय झाला. devendrafadnavis यांनी सांगितलं की जे ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना ते आरक्षण आता कुणबी अंतर्गत आरक्षण मिळणार आहे, कुणबी प्रमाणपत्र मिळणार. अशा प्रकारे मित्रांनो, या सगळ्या मराठा आरक्षणाबाबत जी मुख्य भूमिका, मुख्य सकारात्मक भूमिका जी कोणी घेतली ती devendrafadnavis यांनी घेतली होती. आणि अगदी सुरुवातीपासून भले मग devendrafadnavis यांच्यावर कितीही आरोप झाले, जे मोर्चात तर सांगितलं गेलं की आम्ही फडणवीसांची बायको मागत नाहीये, मराठा आरक्षण मागतोय, पण devendrafadnavis यांनी त्याबद्दलही कोणताही किंतु परंतु मनात ठेवला नाही, अजिबात ठेवला नाही. मराठा आरक्षणासाठी जे जे काही करता येईल ते ते त्यांनी केलं, इच्छेने केलं, मनाने केलं. आणि आजही हा जो मार्ग निघालाय त्यातही devendrafadnavis यांची भूमिका महत्वाची आहे. अशा वेळेस jarange पाटील यांनी devendrafadnavis यांचे आभार मानायला नको का? मुख्यमंत्र्यांचे आभार तर मानलेच पाहिजे, ते त्यांनी मानले, पण त्याचबरोबर devendrafadnavis यांचेही आभार मानायला पाहिजे. मित्रांनो, मन मोठं केलं तर माणूस छोटा होत नाही. आपलं लक्ष साध्य झालं त्यावेळेस त्या लक्ष साध्याच्या दिशेने जात असताना ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सगळ्यांचे आभार मानायचे असतात. jarange पाटीलही त्याप्रमाणे devendrafadnavis यांचे आभार मानतील अशी आशा करूया. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.